केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंवर केलेल्या टीकेला उत्तर देत असताना राणेंची अजून गुंड प्रवृत्ती गेलेली नाही अशा शब्दात खासदार आणि इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी राणेंच्या टीकेचा समाचार घेतला. यावेळी राणेंनी विनायक राऊत यांच्यावर हप्ते घेण्याबाबतच्या टीकेचा समाचार घेताना विनायक राऊत हे भडकले आणि त्यांनी राणेंचा एकेरी उल्लेख केला. तर किरण सामंत यांच्या बाबतीतही खासदार विनायक राऊत यांनी सूचक वक्तव्य केले. पहा काय म्हणालेत खासदार विनायक राऊत.
महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून तुम्ही प्रचारात जोर धरलेला असतानाच एकीकडे प्रतिस्पर्धी महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्याकडून सातत्याने तुमच्यावर आरोप केले जात आहेत आणि त्याचबरोबर राणे
म्हणजे मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होऊन सुद्धा एकेवेळच्या चेंबूरच्या नाक्यावरचा दाखवतील. आमच्या पक्षप्रमुखांना रस्ता रोखण्याची अवलाद आज तरी जन्माला आलेली नाही आणि आली तरी ती त्यांना कुठलीही जागा दाखवायची ही ताकद आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे.
त्याचबरोबर राणेंकडून सातत्याने टीका केली जाते आहे की महाविकास आघाडीचे जे सरकार अस्तित्वात आलं त्या काळात Sindhudurg त आमदार वैभव नाईक असतील किंवा खासदार विनायक राऊत असतील यांनी निव्वळ आपली कामं करून घेतली, आपला फायदा बघितला, Sindhudurg जिल्हा विकासापासून वंचित राहिला, तर त्यावर आपलं काय?
मला त्यांच्या आता म्हणजे पराभवाच्या भीतीने त्यांची निर्माण झालेली मानसिक स्थिती हे समजू शकतो मी, कारण आजपर्यंत ह्या जिल्ह्यामध्ये सगळं जे काही येईल ते स्वतःच्या कुटुंबाकडे खेचणारे नारायण.